नमस्कार, मी Akshata Pawar, news Marathi twenty four by seven आपलं स्वागत. आंतरराष्ट्रीय घडामोडींवर एक नजर टाकूया. बांगलादेशात कट्टरवाद्यांचे हिंदूंच्या घरावर हल्ले, दोनशे कुटुंब पळाली. ईशनिंदेच्या आरोपात हिंदू तरुणाला अटक. बांगलादेशच्या अंतरिम सरकारचे मुख्य सल्लागार मोहम्मद युनुस यांनी माजी पंतप्रधान शेख हसीना यांच्यावर देशातील सर्व काही उद्ध्वस्त केल्याचा गंभीर आरोप केलाय. सुनावणीनंतर भारताकडे प्रत्यार्पणाची मागणी करणार, तसंच सध्या निवडणुका घेण्यास नकार दिल्याचं त्यांनी यावेळी सांगितलंय. इराणच्या नोबेल विजेत्या नरगिस यांची तुरुंगातून सुटका झाली आहे. तीन आठवड्यांचा जामीन त्यांना मिळालाय. हिजाब विरोधात बोलल्याबद्दल त्यांना एकतीस वर्षांची शिक्षा सुनावता सुनावण्यात हिजाब विरोधात बोलल्याबद्दल त्यांना तब्बल एकतीस वर्षांची शिक्षा सुनावण्यात आली होती. स्पेनमध्ये आता स्मार्टफोनवर तंबाखूसारखा इशारा, सरकार लवकरच कायदा आणण्याच्या तयारीत. डॉक्टरही उपचारादरम्यान स्क्रीन टाइम मागतील. तालिबानने महिलांना नर्सिंगच्या शिक्षणावर बंदी घातली. शिक्षणाचा शेवटचा मार्गही बंद केला. क्रिकेटर रशीद खान म्हणाले की इस्लाममध्ये महिलांचं शिक्षण हे आवश्यक आहे.